नमस्कार मित्रांनो, Vikram Batwal Vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, अर्थात आज सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीच्या दिवशी आपण बनवत असतो सकाळी सकाळी नाश्ता गरमागरम. आणि आई आज कुठला नाश्ता बनवणार आहे तर मित्रांनो बटाट्याची भाजी आणि डोसा बनवणार आहे आणि चटणी बनवणार आहे. हे तीन रेसिपी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला मी सांगणार आहे. ॲक्च्युली आईला सांगता येत नाही, तर आईचा खास करून आजचा आईचा व्लॉग आहे हा खरा रेसिपी व्लॉग म्हणून. तर आईला सांगता येत नसल्यामुळे मी सांगणार आहे तुम्हाला, जशा म्हणजे जशा ज्या पद्धतीने मला सांगता येईल त्या पद्धतीमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे, तुमच्यापुढे मांडणार मी. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो, कुठेही स्किप करू नका. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त. आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. जे आपल्या व्हिडिओवरती नवीन कोणी असेल तर कृपया व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. चला मित्रांनो, सर्वात पहिले आईने कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये कढई थोडी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आईने तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये काय टाकले, मोहरी टाकलेली आहे, नंतर थोडंसं जिरा टाकलेला आहे
मोहरी टाकली, जिरा टाकला, त्याच्यावर कढीपत्ता टाकला,
आणि त्यात थोडंसं कढीपत्ता देखील टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे.
हिरवी मिरची टाकली. त्याच्यात का परत आपल्याला कांदा टाकायचा आहे परतवायला.
तर त्यामध्ये बघा कांदा देखील टाकलेला आहे.
आता तो चांगला जरा लाल बनवून घ्यायचा.
तर मित्रांनो आता हे सर्व आपण टाकलेलं आहे तेलामध्ये, तर हे परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग जे हळद असेल
हळद टाकायची, हळद टाकू दे, मग परतवते ते.
तर थोडी हळद टाकायची आहे, जास्त टाकायची नाही हळद. आणि अशा पद्धतीने हे सर्व जे मिश्रण आहे टाकलेलं तेलामध्ये ते आपण परतून घेणार आहे.
थोडं मीठ टाकायचं.
आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि मित्रांनो <coughs> तर मित्रांनो हे मिश्रण कांदा परतवताना हे थोडंसं <coughs> सोनेरी रंग सोनेरी रंग आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला कांदा परतवायचा आहे.
तर मित्रांनो, एका बाजूला आपण कांदा परतवलेला आहे आणि त्याचबरोबर
जराशी लाल झाला आहे.
जर कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे ब बटाटे घेतलेले आहे उकडलेले आणि त्या बटाट्याचा बटाटा त्यामध्ये टाकलेला आहे बघा. तर मित्रांनो, कांदा कांदा परतून झाल्यानंतर बटाटा उकडून घेतलेला आहे आपण, तीन ते चार बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे त्याला उकडून त्याचे बारीक भाजी करायची किंवा तुम्ही चक्क्या पण करू शकता त्या बटाट्याचे. आणि त्यामध्ये ते जे आपण पहिलं मिश्रण केलं होतं, कांदा परतवला होता, त्यामध्ये हा बटाटा टाकायचा आहे. तर बघा, बटाट्याची भाजी अशी प्रकारे तयार झालेली आहे आणि त्यावरती आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण टाकलेली आहे बघा.
आहे आता खूप
आणि पुन्हा एकदा आपण हलवून घेतो आपण बटाट्याची भाजी ती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता एकीकडे आपण बघू शकतो चटणी बनवणार आहे आणि चटणी कशा पद्धतीत बनवतात ते पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये आई बनवते. तर सर्वात प्रथम बघा इथे आपण मिक्सर घेतलेला आहे आणि त्या मिक्सरमध्ये खोबरं, ओलं खोबरं आहे ना, ओलं खोबरं आहे आणि त्याचे बारीक कापं केलेले आहे आणि त्यामध्ये लसूण टाकलेला आहे. आणि पुन्हा आपण बरंच थोडे थोडे मटेरियल आपण टाकणार आहे. इथं बघा शेंगदाणे घेतलेले आहे आणि डाळ घेतलेली आहे. कुठली डाळ ही?
बाजकी डाळ.
बाचकी डाळ आहे आणि मग हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे.
तर हे जे शेंगदाणा आहे ते शेंगदाणा भाजून घेतलेले आहे आणि ते आपण याच्यामध्ये टाकणार आहे.
भाजून घेतले.
आणि त्याचबरोबर बघा आता आपण जी डाळ होती, चणा डाळ आहे ना ही भाजकी चणा डाळ, तर भाजलेली चणा आहे ही.
हा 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 थोडं मीठ टाकणार आहे.
आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण चवीनुसार मीठ टाकू.
आता
तर इथे बघू शकता चटणी आपली तयार झालेली आहे, पण पूर्ण झालेली नाही, अजून प्रोसेस बाकी आहे. तर इथे बघा आईने पातेलं ठेवलेले आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता आपण चटणीला फोडणी देणार आहे.
मोहरी टाकली, जिरा टाकला, कढीपत्ता टाकला.
यात अजून थोडं जे उरलेलं आहे मिश्रण ते आपण थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पूर्ण स्वच्छ क्लीन करून वापस आपण याच्यामध्ये आपण टाकणार आहे पातेल्यात.
कशी घट पातळ लागत असेल तशी बनवायची. झाली ही चटणीची फोडणी.
तर मित्रांनो तुम्हाला ज्याप्रमाणे जर बनवायचे असेल घट्ट किंवा अजून थोडं पातळ तुम्ही जर चटणी करत असाल तर त्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण पातळ करू शकतो.
झाली.
तर अशा प्रकारे ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण बघणार आहोत डोसा. डोसा कसा बनवतात अगदी सोप्या पद्धतीत. आणि मित्रांनो तुम्ही बघितलं असेल जास्तीत जास्त पंच वीस ते पंचवीस मिनटं फक्त लागलेली आहे ही रेसिपी करण्यासाठी. जर रविवारचा दिवस आहे आणि सकाळी जर तुम्हाला विचार पडत असेल बाबा नाश्त्यासाठी काय बनवायचं, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आईने तुम्हाला सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही घरी बनवू शकता. डोसा चटणी आणि बटाट्याची भाजी, ते अशी हे तीन रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि जास्तीत जास्त मित्रांनो आईच्या या रेसिपीला लाईक करा. तर आता बघूया आईने आता डोसा बनवण्यासाठी तयारी केलेली आहे.
तर हे मित्रांनो डोश्याचं पीठ आहे, हे आपण बाहेरून विकत देखील आणू शकतो आणि तुम्ही घरी देखील तुम्ही बनवू शकता, पण बनवायला खूप वेळ लागत असतो, ते भिजत ठेवणं.
आणि त्याच्यात थोडी चणा डाळ, सफेद चणा डाळ दळायची थोडीशी टाकायची.
ते जो डोसाचं पीठ आहे ते कसं बनवायचं?
ते आदल्या दिवशी भिजत घालायचं, संध्याकाळी दळून ठेवायचं.
अच्छा, तर मित्रांनो तांदूळ घ्यायचं आणि ते आदल्या दिवशी भिजत घालायचं आणि त्यानंतर
आणि थोडी चणा आपल्या तूर याची उडदाची डाळ भिजत घालायची आणि थोडीशीच टाकायची डोसे करायचे असेल तर.
हां,
आणि त्याच्यात ते मिक्स मिक्स करून दळून घ्यायचं आणि ठेवायचं. सकाळचे डोसे बनवायचे.
तर मित्रांनो अशा पद्धतीमध्ये तुम्ही घरच्या घरी देखील हे पीठ बनवू शकता डोशासाठी आणि तुम्ही बाहेरून देखील विकत आणू शकता. तर आईने बाहेरूनच घेऊन आलेली आहे आणि बाहेरून जर घेऊन आलो आपण तर
ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी नुसतं काढायचं, मीठ टाकायचं आणि
नाही नाही पण ते पीठ आपण जेव्हा घेतो तेव्हा ते प्राईस काय त्याची, किती किलो आहे?
त्याची प साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. तर मित्रांनो बघा साठ रुपये किलो हे डोश्याचं पीठ आहे आणि ते इडली देखील बनवता येते
आणि डोसा पण बनवता येतो.
आणि डोसा पण बनवता येतो. तर आपण आता डोसा बघणार आहे आणि इथे बघा इथे डिशमध्ये तेल घेतलेलं आहे आणि अर्धा कांदा कापलेला आहे
तेल
आणि हा डोसा डोशाचा हा तवा आहे. तर बघा असा मस्त गोल असा डोसा बनवलेला आहे.
जरा होऊन द्यायचा, मग काढायचा.
तर हा आपला पहिला एक डोसा झालेला आहे. तर आता दुसरा डोसा आपण बघणार आहे. बघा कशा पद्धतीमध्ये आई तव्यावरती ते पीठ टाकतीये आणि नंतर हल हलक्या हाताने ते पेल्यावरती बघा ते गोल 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 बरोबर एकदम पसरवते ते पीठ आणि थोडंसं तापून देते खालची बाजू आणि त्याच्यानंतर मग ते आपल्याला पलटी मारायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने आईने पलटी मारलेली आहे आणि जास्त तापून द्यायचं नाही, नाहीतर मग ते करपून जाणार.
तुला देऊ का गरम गरम ताट भरून?
फटाफट आता नाश्ता करून घेतो. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं आहे तर बटाट्याची भाजी, डोसा आणि चटणी हे तुम्हाला तिन्ही रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये. आणि मित्रांनो जर आवडला असेल व्हिडिओ तर जास्त जास्त लाईक ठोका आणि कमेंट करा. आणि आपला व्हिडिओ नवीन कोणी असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. तर चला आता नाश्ता करून घेतो, तुम्ही देखील या नाश्ता करायला. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक नंबर असं बोलायचं. आता कसं कुठं घोटाळला नाही.
तुला गरम पाणी ग्लास भरून दे.